मराठा आरक्षण प्रश्नी आता सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वर्षावर बैठक सध्या सुरू आहे आणि मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य आणि महाधिवक्ता वीरेंद्र सराफ सुद्धा वर्षावर दाखल झालेत. संध्याकाळी मराठा आरक्षण उपसमितीची बैठकही झालेली होती आणि त्यानंतर ही महत्त्वाची बैठक. मराठा आरक्षण आंदोलनावर तोडगा निघणार का या बैठकीच्या माध्यमातून हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, आपण बघू शकतोय मराठा आरक्षण प्रश्नी आता सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. वर्षा निवासस्थानी सुरू असलेली ही बैठक, नेमकं काय घडतंय बैठकीत?
आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर सरकार पातळीवर जोरदार हालचालींना वेग आलेला आहे. प्रामुख्यानं Manoj Jarange Patil यांनी जी मागणी केलेली आहे ओबीसी मधून मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावं, या सगळ्या पार्श्वभूमीवर उपसमिती जी मंत्रिमंडळाची आहे त्यांच्या माध्यमातून याबाबतचा संपूर्ण खल सुरू आहे. 2 दिवसांमध्ये जवळपास 4 बैठका आतापर्यंत पार पडलेल्या आहे. उपसमितीच्या बैठकीमध्ये सातारा आणि हैदराबाद या 2 ठिकाणची जी गॅझेट आहे त्याच्या अनुषंगाने देखील चर्चा झालेली आहे. प्रामुख्याने यामध्ये जर एक महत्त्वाचा भाग म्हणजे ओबीसी आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टानं आणि हायकोर्टानं जे निरीक्षण नोंदवलेलं होतं त्यांचा देखील महत्त्वाचा यामध्ये भाग आहे आणि त्याचा देखील विचार उपसमिती जी आहे ती करते आहे. प्रामुख्यानं यामध्ये मराठ्यांना सरसकट कुणबी म्हणता येईल का या दृष्टीनं जे न्यायालयानं मत नोंदवलेलं होतं त्याच्या अनुषंगानं देखील याबाबतचा विचार केला जातो. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता उपसमिती जी आहे ती रात्रीतून प्रस्ताव तयार करणार आहे. तो प्रस्ताव मुख्यमंत्री यांची मान्यता मिळाल्यानंतर तो प्रस्ताव शिंदे समितीच्या माध्यमातून Manoj Jarange Patil यांच्या समोर ठेवला जाणार आहे. त्यानंतर Manoj Jarange Patil यांच्यासोबत चर्चा सरकारच्या माध्यमातून शिंदे समिती करेल आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमका या आमरण उपोषण जे Manoj Jarange Patil यांचं सुरू आहे त्या सगळ्या अनुषंगानं नेमका काय निर्णय होतो, या चर्चेतून काही योग्य निर्णय होईल का, हे आंदोलन कशा पद्धतीने मिटवता येईल, लवकरात लवकर मागण्या कशा मान्य करता येईल या दृष्टीने आता सरकार जे पावलं उचलतंय त्याला यश येतं का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. गौरी.
नक्कीच नक्कीच किरण, खरं तर या बैठकीमध्ये नेमकं काय घडतंय, आंदोलनासंदर्भात तोडगा निघतो का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.